वसई विरार महापालिकेच्या महापौरपदी अजीव पाटील तर उपमहापौरपदी मार्शल लोपीस. आवाजी मतदानात अजीव पाटील यांना 71 मते तर दर्शना कोटक त्रिपाठी यांना 44 मते मिळाली. त्यामुळे 27 मतांनी अजीव पाटील यांना विजयी घोषित करण्यात आले असून त्यांची महापौरपदी निवड करण्यात आली. मंगळवारी वसई विरार महापालिकेत महापौर व उपमहापौर पदासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. यात महापौरपदी बहुजन विकास आघाडीचे अजीव पाटील यांची निवड झाली तर उपमहापौरपदी मार्शल लोपीस यांची निवड झाली आहे. अजीव पाटील हे वसई विरार महापालिकेचे सातवे महापौर ठरले आहेत तर मार्शल लोपीस हे महापालिकेचे पाचवे उपमहापौर ठरले आहेत. नुकत्याच पार पडलेल्या वसई विरार महापालिका निवडणुकीत बहुजन विकास आघाडीने विजय मिळवत आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. 115 जागांपैकी बहुजन विकास आघाडीला 70, काँग्रेसला 1, भाजपला 43, शिवसेना शिंदे गटाला 1 जागा जिंकता आली आहे. या निवडणुकीनंतर सर्वांनाच महापौर निवडीचे वेध लागले होते. बहुजन विकास आघाडीकडे स्पष्ट बहुमत असल्यानं सुरुवातीला ही निवडणूक बिनविरोध होईल असे वाटले होते. मात्र ही निवडणूक बिनविरोध होऊ नये यासाठी बहुजन विकास आघाडीसह भाजपनेही महापौर व उपमहापौर पदासाठी अर्ज सादर केले होते. महापौर पदासाठी बहुजन विकास आघाडीतर्फे अजीव पाटील, प्रफुल्ल साने आणि निषाद चोरघे तर भाजपकडून ॲडव्होकेट दर्शना त्रिपाठी यांनी अर्ज सादर केले होते. तर उपमहापौर पदासाठी बहुजन विकास आघाडीकडून कन्हैया भोईर, मार्शल लोपीस तर भाजपतर्फे नारायण मांजरेकर यांनी अर्ज दाखल केले होते. मंगळवारी 3 फेब्रुवारी रोजी पीठासन अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी महापालिका आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी, अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे, दीपक सावंत आणि नवनिर्वाचित नगरसेवक उपस्थित होते. महापौर पदाच्या निवडणुकीसाठी 4 उमेदवार रिंगणात होते. यापैकी बहुजन विकास आघाडीच्या प्रफुल्ल साने आणि निषाद चोरघे यांनी माघार घेतली होती. यामुळे बहुजन विकास आघाडीचे अजीव पाटील आणि भाजपच्या दर्शना कोटक त्रिपाठी यांच्यात थेट लढत झाली. यावेळी झालेल्या आवाजी मतदानात अजीव पाटील यांना 71 मते तर दर्शना कोटक त्रिपाठी यांना 44 मते मिळाली. त्यामुळे 27 मतांनी अजीव पाटील यांना विजयी घोषित करण्यात आले असून त्यांची महापौरपदी निवड करण्यात आली आहे. त्यापाठोपाठ उपमहापौर पदासाठी निवडणूक पार पडली. या पदाच्या निवडणुकीसाठी एकूण 3 उमेदवार रिंगणात होते. यापैकी बहुजन विकास आघाडीचे कन्हैया भोईर यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला. त्यामुळे बहुजन विकास आघाडीचे मार्शल लोपीस आणि भाजपचे नारायण मांजरेकर यांच्यात लढत झाली. या लढतीत 71 मते मिळवत मार्शल लोपीस हे ख्रिस्ती समाजाचे दुसरे उपमहापौर ठरले. शिट्ट्या वाजवून जल्लोष करण्यात आला. शिट्टी हे बहुजन विकास आघाडीचे निवडणूक चिन्ह होते. निवडणुकीच्या काळात शिट्टी वाजवून उमेदवारांचा प्रचार करण्यात आला होता. तर महापौर निवडीच्या दिवशी मतदानापूर्वी सर्व नगरसेवकांना शिट्टीचे वाटप करण्यात आले होते. तर महापौर आणि उपमहापौरपदी बहुजन विकास आघाडीचे अजीव पाटील आणि मार्शल लोपीस यांची निवड होताच सर्व नगरसेवकांनी शिट्टी वाजवून जल्लोष केला.